कमिशननी अनेक वेळा जीआर बदलले आणि ते चुकीच्या पद्धतीने जीआर बदलल्यामुळे बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये निर्माण झाल्या. आणि हा विषय जेव्हा कोर्टात गेला, कोर्टाने हा विषय समजून घेतला, तेव्हा कोर्टाला दुसरा कुठलाही त्या ठिकाणी मार्ग राहिला नाही, पण 21 तारखेपर्यंत निकाल देण्याची तारीख त्या ठिकाणी ढकलण्यात आली. याच्यामध्ये कोण चुकलंय तर इलेक्शन कमिशन चुकलंय. डोकं न लावता भाजपचं ऐकून वेगळे वेगळे जीआर काढले आणि त्यातच गडबड झाली. आता हे झालं ते झालं, आता 21 तारखेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार. आता हे सगळे EVM machine एका कुठल्या तरी खोलीमध्ये ठेवल्या जाणार. तर थोडंसं काही प्रमाणात टेन्शन जरा वाढलेलं आहे, काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि मग 21 तारखेला तर निकाल आपल्या बाजूने लागेल आहे आम्हाला माहितीच आहे, पण उमेदवार व आम्हा सगळ्यांना मशीन ज्या ठिकाणी ठेवलंय तिथं नक्कीच जरा डोळ्यात तेल घालून आम्हाला लक्ष ठेवावं लागणार आहे.